पालखी सोहळ्यामध्ये Rahul Gandhi येण्यावरून भाजप नेते रणजितसिंह निंबाळकर यांनी टीका केली आहे. संतांच्या पालखी सोहळ्यामध्ये Rahul Gandhi यांनी कॅटवॉक करू नये, दर्शन घ्यायचं असेल तर पालखी मुक्काम ठिकाणी जाऊन दर्शन घ्यावं असा सल्ला माजी खासदार नाईक निंबाळकर यांनी दिला आहे. तर काँग्रेस आणि Sharad Pawar राजकारणासाठी वारकऱ्यांचा वापर करत आहेत अशी टीका भाजप नेते माजी खासदार Ranjeet Singh Naik Nimbalkar यांनी केली आहे.
ते Rahul Gandhi येऊ आणि अन्य कुठले Sharad Pawar येऊ, त्यांनी मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन पालखी सोहळ्याचं दर्शन घ्यावं. निश्चितपणे त्यांनी त्यांना दर्शन घेण्याचा अधिकार आहे, पण पालखी सोहळ्यामध्ये कॅटवॉक करून त्यांनी वारकऱ्यांचा अपमान करू नये अशी भूमिका या, या ठिकाणी आम्ही मांडली. अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करतो, पण कधीही चुकीच्या पद्धतीने अशा पद्धतीने शोबाजी करण्याचं काम कुठल्याही नेते मंडळींनी maharashtraमध्ये केलं नाही. पण काही नेते मंडळी त्यांना राजकारणाच्या पलीकडे दुसरं काही सुचत नाही असं मत झालेलं आहे आणि याचा मी जाहीर निषेध करतो.
Zee चोवीस तास.